राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
जामनेर शहरासह जामनेर तालुक्यातील अनेक ठिकाणी कानबाई स्थापना मोठ्या उत्साहात करण्यात आल्या होत्या. पारंपरिक वह्याच्या माध्यमातून जागरण गोंधळ करण्यात आला. सुख समृद्धीची प्रार्थना व कुलदेवीची जयघोष करीत तसेच भक्तिमय वातावरणात कानबाई मातेला सोमवारी पारंपरिकरित्या निरोप देऊन विसर्जन करण्यात आले. इडापिडा टळू दे, सुख समृद्धी भरभराटीसह शेतात विपुल धान्य पिकू दे अशी प्रार्थना कानबाई मातेला करण्यात आली. रविवारी कानबाई मातेची विधिवत स्थापना घरोघरी करण्यात आली होती. रोटचा महाप्रसाद ग्रहण करून घरोघरी देवीच्या समोर जागरणाचा कार्यक्रम झाला. सोमवारी पारंपरिक पद्धतीने दहीभात, कानोले याचा नैवेद्य अर्पण करून दुपारी देवीचे भावपूर्ण विसर्जन करण्यात आले. त्यानिमित्ताने कानबाई मातेचा वाकी येथे चौरंग डोक्यावर घेत महिलांनी घराघरात मिरवणूक काढली, तर काहींनी घरापासून विहिरीपर्यंत मिरवणूक काढत पारंपरिक पद्धतीने आरती करून विसर्जन केले. या प्रसंगी महिलांनी कानबाईचे गाणे म्हटले व निरोप दिला.
बस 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 बस. थांबा थांबा, गाडी जाऊ.
चला चला पुढे.
वाण्याच्या दुकानी जसा गुलाला तारवा.
बहिणा कानो बाई रे तुला कन्हेराचा हेवा.
मैना कानोळ तुला कन्हेराचा हेवा.
अरे माझी कानोळ खेडे फुगडी, नऊ खंडाची नेसून साडी.
माझी कानोळ खेडे फुगडी, नऊ खंडाची नेसून साडी.
कानोळ खेडे फुगडी, नऊ खंडाची नेसून साडी.
माझी कानोळ खेडे फुगडी, नऊ खंडाची नेसून साडी.
खंडाची नेसून साडी, नऊ खंडाची नेसून साडी.
नऊ खंडाची नेसून साडी, नऊ खंडाची नेसून साडी.
खंडाची शिवली चोळी,
खंडाची शिवली चोळी,
खंडाची शिवली चोळी,
खंडाची शिवली चोळी.
घागरातील पडे आपुरा,
आपुरातले पडे आपुरा,
घागरातील पडे आपुरा,
पडे आपुरातले पडे आपुरा.
कानोळ खेडे फुगडी,
नऊ खंडाची नेसून चोळी,
कानोळ खेडे फुगडी,
नऊ खंडाची नेसून चोळी.
कानोळ खेडे फुगडी, नऊ खंडाची नेसून साडी.
कानोळ खेडे फुगडी, नऊ खंडाची नेसून साडी.
सागराच्या पाणी आंघोळीला मेघ गरजता विसाल घाला.
सागराच्या पाणी आंघोळीला रंग करतेचा विशाल झाला.
गरजता विसाल घाला, मेघ गरजता विसाल घाला.
गरजेचा विशाल झाला, मेघ गरजेचा विशाल झाला.
सूर्याची बाई बुगडी कानाला,
सूर्याची बाई कानाला,
सूर्याची बाई बुगडी कानाला,
सूर्याची बाई कानाला.
कानोळ खेडे फुगडी,
नऊ खंडाची नेसून साडी.
कानोळ खेडे फुगडी,
नऊ खंडाची नेसून साडी.
कानोळ खेडे फुगडी, नऊ खंडाची नेसून साडी.
माझी कानोळ खेडे फुगडी, नऊ खंडाची नेसून साडी.
नमस्कार. या ठिकाणी वाकी गावामध्ये आज कानबाई विसर्जनाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्यानिमित्तानं आपण इथं वाकी गावामध्ये आले असता या ठिकाणी अ, वाकी बुद्रुक आणि वाकी खुर्द, वाकी बुद्रुकमध्ये जवळपास तीन कानबाई असतात आणि वाकी बुद्रुकमध्ये पण सुद्धा तीन ते चार कानबाई असतात. या अनुषंगानं आपण इथे आले असता इथे लोककला जिवंत ठेवण्यासाठी अनेक अ, राज्यामध्ये किंवा अन महाराष्ट्राच्या ठिकाणी विविध तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये हे कार्यक्रम चालू असतात. त्यातल्या त्यात जामनेर तालुक्यामध्ये सुद्धा वाकी गावात ही कला जिवंत जोपासत आहे. आपण अ, या ठिकाणी जय अंबे भजनी मंडळ जामनेर वाकी हे मंडळ इथे आले असतात, त्यांची प्रतिक्रिया आपण थोडक्यात घेऊ. आणि तुम्ही बघू शकता इथे वाकी नदी आहे, समजा इथे हा भरपूर परिवार आहे कानबाई उत्सवाचा आणि अनेक महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी आपण मंडळाचे ज्येष्ठ सदस्य रवींद्र भाऊ चौधरी अ, यांना आपण विचारू शकतो की नमस्कार महाराज.
जय हरी महाराज, जय.
अ, या ठिकाणी कार्यक्रम चालू असताना आपण अ, साधारण किती दिवसापासून कानबाई उत्सवाचे कार्यक्रम घेत आहोत?
जवळजवळ पंधरा वर्षापासून आम्ही हे लोककला जशी आता लुप्त होत चालली त्यानं हे लोककला जोपासण्याचे आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहोत. भजनाच्या माध्यमातून का कानबाई ओवी असो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही हे जनजागृती करत असतो आणि हे लोककलेची ज जपणूक जपत असतो लोककला.
तुम्हाला धन्यवाद देतो मी की तुम्ही चालू या महाराष्ट्रामध्ये ही लोककला नाश पावत आहे, परंतु काही ठिकाणी डी जेच्या माध्यमातून, बँडच्या माध्यमातून हे लोक उत्सव साजरे करतात. पण खरी जर जिवंत लोककला म्हटली तर ही भजनी मंडळाची आणि व ह्या गायनाची माध्यमातून होत असते. आपण तरी या मंडळामध्ये किती सदस्य आहात?
आम्ही आठ सदस्य आहेत.
अच्छा, आणि आपण काय काय कार्यक्रम घेत असतो नवरात्र पिरियडमध्ये? एका गण
नवरात्र गणपती गणपतीमध्ये आणि नवरात्रामध्ये पण असतं, देवी विसर्जन वगैरे हे बरेच कार्यक्रम असतो.
अच्छा
आणि त्यानंतर <clears throat> पाचवी बारशे वगैरे असे कार्यक्रम करत असतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही गायनाच्या माध्यमातून, भजनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे सुद्धा कार्य घेत असतात.
भजन हां, समाज प्रबोधन करतो, श्रीभ्रूण हत्या वगैरे, पाणी आळवा पाणी जिरवा याच्याबरोबर <clears throat> आणि आईवडिलांबद्दल हे उपदेशपर गीत आम्ही या माध्यमातून सादर करत असतो.
वा वा, अच्छा अच्छा, बरं बरं. हे हे होते आपले मंडळाचे ज्येष्ठ सदस्य रवींद्र भाऊ चौधरी. आणि जे लोक अनादी काळापासून म्हणजे आपल्याला सुद्धा माहीत नाही की कानबाई काय असते, अशा घरी जी कानबाईचं स्थान असतं समजा त्यांचे एक गृहस्थ किंवा एक सदस्य आपल्यासमोर आहे, त्यांचं नाव आहे रामकृष्ण दादा तेली. हे पण वाकी गावाचे सदस्य आहेत. त्यांना आपण विचारू शकतो की कानबाई उत्सव हा समजा तुमच्या घरामध्ये कधीपासून चालवत आहे?
उत्सव म्हणजे पूर्वीपासून
अच्छा, म्हणजे साधारण तुम्हाला सांगता येईल का किती वर्ष झाले काय असं?
जवळजवळ पन्नास साठ वर्ष झाली.
अच्छा, म्हणजे तुमच्या जन्माच्या अगोदरचा हा विषय चालू आहे.
हा जन्माच्या
आणि कोणत्या पद्धतीने तुम्ही साजरा करत असता?
आम्ही साध्या पद्धतीने
त्याच्या मागे सारखं तुम्ही त्याच्या मागे सारखं तुम्हाला मग तुम्हाला
अच्छा अच्छा, म्हणजे काय काय कार्यक्रम असतात तुमच्या घरी कानबाई उत्सवाचे?
कानबाई उत्सव कानबा उत्सव म्हणजे वया वगैरे पद्धतशीर व सकाळी हा धार्मिक कार्यक्रम.
अच्छा अच्छा, धार्मिक कार्यक्रम असतात बा, जवळपास आहे ना, पाहुणे वगैरे येत असतात समजा आहे ना. आणि दुसरे मंडळाचे सदस्य नितीन भाऊ बापू मापारी यांना मी विनंती करतो की त्यांच्याकडे पण समजा अनादी काळापासून कानबाईचा उत्सव चालू असतो, त्यानिमित्तानं आपण त्यांचं मनोगत व्यक्त करू.
नमस्कार, जय हरी जय हरी.
नमस्कार नमस्कार महाराज, जय हरी. आपल्याकडे साधारण किती दिवसापासून कानबाई उत्सव असतो?
आमच्याकडे साधारण पंचवीस वर्ष झाले कानबा उत्सव चालू आहे ते.
बरं बरं, आणि कशा पद्धतीने आपण साजरा करत असता?
आम्ही असंच बँड डीजे न लावता, लाख रुपयाची रक्कम त्या ठिकाणी वाया न घालता, लोककलेच्या माध्यमातून संगीत क्षेत्राची आवड वाढायसाठी, जनजागृती करण्यासाठी यामुळे आमचं वया गायन भजनी मंडळ या कार्यक्रमातून आम्ही कानबाई विसर्जन साजरं करतो.
बरोबर बरोबर. अच्छा, आणि असं ऐकण्यात येतं की ज्यांच्याकडे कानबाई असतं त्यांच्याकडे परिवारातील सदस्य किंवा इतर ठिकाणचे पाहुणे मंडळ असते बऱ्याचशा प्रमाणात उपलब्ध होत असतात तुमच्या घरी पाया पडायसाठी.
हा, भरपूर आमच्याकडे तर मालेगाव इथून आमचे मामाचं गाव आहे मालेगाव, इथून भरपूर पाहुणे वगैरे आलेले असतात, भक्तिबाई आलेले असतात.
अच्छा,
रातभर जागरण गोंधळ चालतो, कोणी रातभर न झोपता पूर्ण कार्यक्रम, देवीचं विसर्जन आणि पूर्ण कार्यक्रम एकदम आनंदामध्ये पार पडतो.
बरोबर बरोबर बरोबर.
जणू काही हा दिवाळीसारखा सण आम्हाला कानबाई उत्सवाचा वाटतो.
बरं बरं पण एक शोकांतिका अशी वाटते की ज्या अर्थाने कानबाईचे विसर्जन पावसात व्हायला पाहिजे किंवा ज्या नदीवर आपण आलो त्या नदीला पाणी पाहिजे आता, पण आता ठीक आहे, समजा परमेश्वराच्या कृपाने आपण काही करू शकत नाही, पण तुम्ही एक परमेश्वराला एक काय मागणी घालवा कानबाईच्या माध्यमातून?
कानबाईच्या माध्यमातून आम्ही परमेश्वराला अशी मागणी घालू की भरपूर असा पाऊस पडू द्या आणि नदी नाले वाहू द्या. शेतकऱ्याचा जसा हंगाम चांगला येईल, शेतकऱ्याला पैसे चांगले मिळतील आणि आपल्या देशाची भरभराटी होईल.
चांगला भलं होऊ द्या. अच्छा, हे होते मंडळाचे सदस्य आणि यांच्याकडे स्वतः कानबाई वसत असते. आपण अ, अशाच माध्यमातून पाहू शकता आपण की नदीची काय अवस्था आहे, पाऊस नाही आहे पण तरी पण हे लोक कार्यक्रम साजरे करत असतात. हा, या आहेत सपनाताई, यांच्याकडे सुद्धा कानबाईचा उत्सव होत असतो. आपण अ, कानबाई उत्सवानिमित्त त्यांच्याबद्दल थोडीफार माहिती जाणून घेऊया. अ, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तुम्हाला आठवतं का कधीपासून कानबाई बसते, काय बसते बसतं, काय काय कार्यक्रम असतात तुमच्याकडे?
आमच्याकडे आमची आजी जो जोपर्यंत पासून हा कानबाईचा उत्सव सुरू करते त्या म्हणजे सण कमीत कमी पासष्ट वर्ष झाले त्यांनी हा उत्सव साजरा करतायत ते.
अरे वा, बरं.
आणि त्यांची अशी परंपरा झाली आहे की बुवा हा उत्सव आपण जसं जसं साजरा करू तसं तसं त्याच्यामध्ये उत्साह निर्माण होतो.
बरं,
आणि ते म्हणजे न चुकता दरवर्षी हा कानबाईचा उत्सव श्रावण महिन्यामध्ये साजरा करतात. नागपंचमी झाल्यावर पहिल्या रविवारी हा जो हे असतो ते साजरा करतात. ते संध्याकाळी कानबाईची पूजा वगैरे होऊन आणि व्यवस्थित जसं रात्रभर जागरण करून व्यवस्थित म्हणजे त्यांनी हे मंडळ सांगितलेलं असतं, भजनी मंडळ किंवा हे महिला मंडळ खूप साजरा करतात.
अच्छा,
महिला फुगड्या वगैरे खेळतात, भजनं म्हणतात अजून. आणि तसंच दुसऱ्या दिवशी पण सकाळपासून हा उत्सव जसं असं गर्दी होते तसं तसं या उत्सवाला अति आनंद निर्माण होतो. परत या दुपारी आल्यावर त्या कानबाईंना ते नदीवर घेऊन येतात, परत त्यांची आंघोळ वगैरे करतात. परत संध्याकाळी
नदीला पाणी नाही, आता पाऊस पडत नाही, त्याच्याबद्दल काय सांगसाल आपण?
नदीला पाऊस नाही म्हणून त्यांनी घरून पाणी घेऊन आले. जसं बा घरून पाणी घेऊन आपण म्हणजे या कानबाईची आंघोळ केलीच पाहिजे असं ते हे म्हणजे ते घेऊनच येतात घरून पाणी जर नसलंच तर.
अच्छा अच्छा.
आणि जर पाऊस असला नदीला जेवढं पाणी जास्त असतं तेवढा त्यांच्यामध्ये जास्त आनंद.